आजच्या जगात नाती खूप आहेत, पण खरी मैत्री खूप कमी आहे. आज भौतिक नाते गरजेपुरतेच असतात. स्वार्थ संपला, नातंही संपलं. पण कधी विचार केलाय का, जे नातं स्वतः जळून दुसऱ्यांना वाचवतं ते नातं किती खोल असतं? आज मी तुम्हाला अशीच एक कथा सांगणार आहे, दूध आणि पाणी यांची. एकदा पाणी आपल्या कनिष्ठ मित्राला म्हणजे दुधाला भेटायला गेलं. खूप दिवसांना भेट झाल्यामुळे दोघंही खूप आनंदी होते. कोणताही विचार न करता दूध आणि पाणी हळू एकमेकांमध्ये मिसळून गेले. पाणी म्हणाला, आता कुठं तू वेगळा दिसत नाही. दूध म्हणालं, मी माझं पूर्ण अस्तित्व तुला दिलं आहे. पाणी गंभीर झालं, आयुष्यात प्रत्येक गोष्ट कायमची नसते. मी एक दिवस वाफ बनून उडून जाईल. पण क्षणभर शांतता पसरली. दूध म्हणालं, मी जळून जाईल, पण तुला सोडणार नाही. एक दिवस खरंच अग्नी आला. पाणी वाफ बनू लागलं. दूध पुढं आलं, अग्निसमोर उभं राहिलं. दूध जळालं, पण पाणी वाचलं. खरी मैत्री संकटातच ओळखली जाते. ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या मित्राला शेअर करा.